श्री मात्रे नमः. श्री उपांग ललिता व्रत कसे करावे आणि नियम. प्रथम तुम्हाला चांदीचा करंडा घ्यायचा आहे, तो एक दिवस आधीच आणून घ्यायचा आहे. सकाळी तुम्हाला लवकर उठायचे, 48 आघाड्याच्या काड्याने तुम्हाला दात घासायचे जे व्रत करणार आहेत ते. तर या व्रताचा नियम असा आहे की या दिवशी खोटं बोलायचं नसतं आणि कोणाचाही मन दुखवायचं नसतं. तर तुम्हाला श्रीसूक्त आणि ललिता सहस्रनाम म्हणत करंड्यामध्ये कुंकू भरायचं आहे. तर तुम्हाला जिथे पूजा मांडायची ती जागा घास धुवून पुसून घ्यायची. तिथे एक पाट किंवा चौरंग मांडायचे आहे, त्यावरती पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला गव्हाची रास घालून त्यावरती अष्टदल काढायचं आहे. एक गणपतीचा विडा मांडायचा आहे, एक कलशाचा विडा आणि एक श्रीमातेंचा विडा, असे 3 विडे मांडायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला शंकराची सुद्धा त्यामध्ये पूजा करावी लागणार आहे. श्रीयंत्राची असेल तुमच्याकडे करू शकतात, नसेल तर काही हरकत नाही. तर करंड्याचं तुम्हाला षोडशोपचार पूजन करायचे आहे, म्हणजेच काय, आवाहन, आसन, अर्घ्य, पाद्य, स्नान, पंचामृत स्नान आणि गंधोदक स्नान. त्यानंतर तुम्हाला श्रीसूक्ताने किंवा ललिता सहस्रनामाने अभिषेक करायचा आहे. उमा महेश्वरांचा अभिषेक करायचा आहे. रुद्र म्हणू शकता तुम्ही किंवा शिवष्टोत्तर नामावली घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला श्री ललिता सहस्रनाम म्हणू शकता, नाही तर देवी अथर्वशीर्षसुद्धा म्हणू शकता. तर तुम्ही असं पूजन करायचं आहे सागर संगीण. नेमकं हे पूजन करताना काय म्हणायचं, तर ओम श्री करंडक स्वरूपिणी श्री उपांग ललिताये नमः असे सगळे उपचार करायचे. म्हणजेच उदाहरण, गंधम समर्पयामी, ओम श्री उपांग ललिता देवे नमः गंधम समर्पयामी, ओम श्री उपांग ललिते नमः अक्षताम समर्पयामी असं म्हणत, किंवा तुम्ही तुमच्याकडे जर षोडशोपचार विधी असेल तर त्यानुसार पण तुम्ही करू शकता. एक अजून एक व्हिडिओ आहे, ते पण नक्की पहा.